सावर रे मना....❤ भाग-42. स्वरा बाळा, तुझं झालं आहे ना, मग जा जरा पार्थला उठव. नंदानी थोडं हसतच म्हणाली, पण मनात वाईट वाटत होतं. स्वरा म्हणाली, आंटी मी नाही म्हणजे नको, तुम्हीच जाऊन उठवा त्यांना. तिचं बोलणं ऐकताच नंदा गडबडली. नंदा म्हणाली, अगं मी जरा बागेत जाऊन काजू देते तुम्हाला, घेऊन जा तुम्ही, तू जा बरा. ए रामा, जरा बागेच्या बाजूला ये. नंदानी तिला पुन्हा म्हणाली आणि तिला टाळतच एका नोकर माणसाला आवाज देत त्या बागेत असलेल्या दिशेला निघून गेल्या. रिया देखील नंदाच्या मागे मागे गेलीच होती. आता तेथे संदीप आणि स्वराच होते. संदीप नाश्ता करत होता. ती संदीपला स्माईल देत उठली आणि तिची पावलं जिन्याकडे गेली. ती हृदयात धडधड करतच त्याच्या दरवाजासमोर जाऊन तिने एक मोठा श्वास घेतला. ड्रेसची ओढणी व्यवस्थित केली आणि तिथे असलेल्या बेलचं बटन प्रेस केलं. थोडा वेळ गेला पण दरवाजा उघडला गेला नाही म्हणून तिने पुन्हा बेल वाजवली आणि थोडा 2 मिनिटं वेट करून पुन्हा दाबणार होती की त्याने डोर ओपन केलं. तिचे बेलकडे गेलेले हात तिने पटकन खाली केले आणि समोर पाहिलं आणि ती ओसाडली. तिची मान शर्माने खाली झुकली गेली, कारण त्याने खाली पॅन्ट तर घातली नव्हती ना, पण वर तो उघडाच होता. ते पॅक्स का पिक्स किती आहेत हे काही तिने पाहिले नाही. इतकं मात्र नक्की होतं, त्याला काही तिनं असं उघडं बघितल्याने फरक पडला नव्हता. तो तसाच एक हात दरवाजांवर ठेवून तिला बघतच होता. केस इकडे तिकडे फिरले होते, डोळ्यांवर झोपही वाटतच होती, पण आता तिला बघून ती उडाली असेल कदाचित. सुंदर दिसत होती ती त्या व्हाईट कलरच्या ड्रेसमध्ये. दरवाजातच उभं राहायचा विचार आहे का? त्याने झोपाळलेल्या आवाजात म्हणाला, पण त्याचा तो घोगरा आवाज तिच्या तनामनाला तरंगून उचलून गेला होता. तिने मान वर करत त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा मान खाली केली. स्वरा म्हणाली, ते ते तुम्हाला उठवायला आले होते. तिला आता जे सुचलं ते बोलून मोकळी झाली. अच्छा, तो मनातच पुन्हा तिने मान वर केली आणि क्षणात काहीही झाली. मग मी उठलो आहे हे तू समोर बघतच आहे ना? त्याने तिच्याकडे बघत एक हात केसांवर फिरवत केस थोडे नीट केले. तिने खाली बघतच म्हणाली. तो काहीच बोलत नाही बघून स्वरा म्हणाली, लवकर आवरा, आपल्याला निघायचं आहे ना. तिने मान वर करत आणि पुन्हा खाली करत म्हणाली आणि त्याच्या लक्षात आलं की तिला आपण सोडायला येणार नाही हे सांगायचं राहूनच गेलं. पार्थ म्हणाला, आत ये. तो स्वतः आत जात म्हणाला. काल मध्यरात्री स्टडी रूममधून उठून रूममध्ये आला होता, पण झोप आणि थकवा असल्याने त्याचे टी शर्ट तशीच लिव्हिंग रूममध्ये असलेल्या सोफ्यांवर टाकली होती आणि बेडरूममध्ये झोपायला गेला होता. तिचं टी शर्ट त्याने आत घेऊन अंगावर चढवली आणि तिच्याकडे पाहिलं. तोपर्यंत ती आत आली होती, तेही अगदी 5-6 पावलांवर मान खाली ठेवतच. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती खाली मान करून गालात हसत होती.
खुश होती ती. एका क्षणाला त्याला वाटलं की मला जायला हवं तिला सोडायला, पण मग हा चान्सही फॉरेन मीटिंग, त्यांनी दिलेला चान्स पुन्हा हातातून जाणार. तो विचार येताच तो पटकन बोलून गेला. पार्थ म्हणाला, स्वरा, संदीप येतोय तुम्हाला सोडायला. मला जरा अर्जंट काम आलेलं आहे. पोचलीस की मला कॉल कर. त्याने असं बोलताच तिने पटकन मान वर करत त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडे पाहतच होता. ती खूप हळवी होती. आताच कुठे तिच्या पदरात प्रेम पडलेलं होतं. ती खूप आशेने त्याच्याकडे बघत होती, जेणेकरून त्याला तिच्या भावना समजाव्या. त्याने अजून तिच्यासोबत थोडा वेळ घालवावा. त्याने मनातच स्वतःला स्ट्रॉंग केलं. त्याला माहिती होतं की तिचं प्रेम त्याच्यापेक्षा कदाचित वरचढच आहे. त्याला हेही माहीत होतं की त्याने तिला सोडायला यावं ही तिची इच्छा आहे, पण ही मीटिंगची महत्त्वाची होती. पार्थ म्हणाला, काय झालं, निघायचं नाही का तुला? उशीर होईल. खूप कंट्रोल करून त्याच्या तोंडून हे शब्द बाहेर पडले होते, कारण जर तिला जवळ घेत तिला प्रेमाने सांगितलं तर कदाचित ती रडली असती आणि तिचं रडणं बघून कदाचित तोही बिघडला असता. त्याचं असं तिला जायला सांगणं आणि प्रेमानं न बोलून पाहून तिचे डोळे भरून आले होते. पण तिने ते डोळ्यांमधलं पाणी पापण्या फडफडत करतच डोळ्यातलं पाणी अडवलं. घशाला आलेला कोरडा तिने घशातच गिळला. स्वरा म्हणाली, हो करते मी पोचल्यावर कॉल. असं म्हणत तिने त्याला गोड स्माईल दिली आणि इकडं तिची ही स्माईल बघून त्याला आतून खूपच त्रास होऊ लागला होता. किती सहज तिने तिचं मन सावरलं होतं, किती सहज तिने तिची इच्छा दाबली होती. कोणतीही कंप्लेंट न करता काल मळ्यात त्याच्या मिठीत बसून किती वेळा ती विचारून झाली होती, तुम्ही मला सोडायला याल ना? त्याने देखील तिला मिठीत घेतच होकार दिला होता. त्याने पुन्हा स्वतःला आणि मनाला रोखलं. तो काहीच पुढं बोलत नाही बघून तिने ओढणीचं टोक हातात घेतच म्हणाली. स्वरा म्हणाली, निघू मी? पार्थ म्हणाला, हम्म. तो म्हणाला. तिला वाटलं होतं की तो निदान मिठीमध्ये तरी घेईल, पण त्याने होकार देताच ती मागे वळाली आणि एक पाऊल पुढं टाकणार तोच तिच्या हाताला जोराचा झिसका बसला आणि ती सरळ त्याच्या मिठीत धडकली गेली. ती शांतपणे जाते बघून त्याच्या भावना त्याला कंट्रोल झाल्याच नाही आणि त्याने पुढं येतच मिठीत ओढून घेतलं. पार्थ म्हणाला, sorry soft, really sorry, love you. त्याने मिठीत घेतच बडबड चालू केलं. ती देखील खुशच होती त्याच्या मिठीत येण्याने, कारण निघताना त्याच्याकडून दोन प्रेमाचे शब्द तिला अपेक्षितच असणार. सॉफ्ट, तू खूप छान आहेस आणि मी खूप लकी आहे, तुझं इतकं प्रेम आहे माझ्यावर. त्याने तिला मिठीतून बाहेर काढत म्हणाला आणि पुन्हा मिठीत ओढलं. स्वरा म्हणाली, पार्थ. स्वराचे डोळे भरले होते, पण ते तोंडांवर हसू ठेवत, कारण त्याला तिच्या प्रेमाची जाणीव आहे हेच तिचं समाधान होतं. तुम्ही कधी येणार आहात मुंबईला? मी वाट बघीन तुमची. त्याने त्याच्या मिठीतून बाहेर येत म्हणाला. त्याचे हात अजूनही तिच्या कमरेवरच होते. पार्थ म्हणाला, येतो 2 दिवसामध्ये. असं म्हणत एका हाताने तो तिचे गालांवर आलेले केस सावरून म्हणाला, हम्म. त्याने केस सावरल्याने ती थोडी बावरली. तो अजून मान खाली झुकवत तिच्याच जवळ आला. मला मिस करशील ना? त्याने तिच्या डोळ्यांमध्ये बघत हळू आवाजात म्हणाला.
स्वरा म्हणाली, हम्म. तिने थोडी मान हलवत पापण्या खाली केल्या. तिच्या खाली झालेल्या पापण्यांवर त्याने हळूच फुंकर मारली आणि त्या पापण्या थरथरल्या. ओठ विलंग होत श्वास थोडा वाढला गेला. ओठ विलंग झाल्याने त्याची तिच्या पापण्यांवरची असलेली नजर तिच्या गुलाबी असणाऱ्या ओठांवर गेली. त्याने त्या ओठांवरून अंगठा फिरवला. तिला त्याचे गरम श्वास चेहऱ्यांवर जाणवले. पुढं काय होणार आहे याची जाणीव होताच तिने स्वतःला रोखलं, कारण काल झालेली किस ही तिला काहीही न कळता त्याने केली होती. पण आता तिला जाणीव होती. तिचं मन बोलत होतं की त्याला थांबवावं. तिला हेही हवं हवंसं वाटत होतं की, कारण प्रेम होतं तिचं त्याच्यावर. त्याच्या ओठांचा तिच्या ओठांवर स्पर्श होणारच होता की. दरवाजाच्या दिशेने खोकल्याचा आवाज आला आणि लगेच बाजूला होत त्यांनी तिकडं पाहिलं तर नंदा आणि रिया दरवाजात उभ्याच होत्या आणि नंदा यांना खोकला लागलेला होता. ह्या आता तो का आला होता हे पार्थ समजून गेलेलाच होता. रिया अगदी कमरेवर हात ठेवून उभी होती. तिने त्या दोघांकडे बघितलं आणि नंदांकडं पाहिलं तर त्या अजूनही त्या दोघांकडे पाठ करून खोकलत होत्या. पार्थने आपल्या आईची नोटंकी पाहून नकारात्मक मान तर हलवलीच, पण त्यांचा खोकला काही थांबत नव्हता. आंटी बस बस, तुमच्या एका खोकलण्याने सगळं ठीक झालेलंच आहे, रियाने असं म्हणताच नंदांनी मागे वळून पार्थ आणि स्वरांकडे हसतच पाहिलं. नंदा म्हणाली, काय गं, तुला त्याला उठवायला पाठवलेलं होतं आणि तू. नंदा पुढं बोलतच होत्या की स्वरा म्हणाली, अम्मा तुझा खोकला थांबला ना? त्याने स्वराचा हात हातात पकडत म्हणाला, हो मग, अरे बाबा माझ्या खोकलण्याने कमालच केली. असं बोलताच त्या हसू लागल्या. रिया देखील हसतच होती आणि स्वरा लाजून त्यांच्या हातातून हात सोडवू लागली. त्याने स्वराचा हात सोडला आणि हसतच मान हलवत आत जाऊन एक बॉक्स घेऊन आला. नंदा आणि रिया तेथे सोफ्यांवर बसल्या होत्या. स्वरा देखील तेथेच होती. त्याने स्वराच्या समोर बॉक्स केला. तिने त्या बॉक्सला ओळखलंच होतं. नंदा म्हणाली, तू हे विसरून जात होतीस, जे तुझं आहे ते तुझ्या हक्काचंच आहे ना? असं म्हणत त्याने तिचे हात पकडत तो बॉक्स तिच्या हातात दिला. त्याने लग्नाला दिलेल्या साडींचा बॉक्स होता, जी तो येथेच ठेवून जाणार होती. त्यांचं बोलणं ऐकून तिचं मन भरून आलं, कारण आतापर्यंत तिच्या हक्काचं असं कोणीच नव्हतं. तिने आतापर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये ॲडजस्टमेंट केलेली होती, अगदी कपड्यांच्या बाबतीतसुद्धाही. नंदा आणि रिया यांना असं बघून खुश तर होत्याच. नंदा म्हणाली, चला चला, उशीर होतोय तुम्हाला, निघायची वेळ झालेलीच आहे. असं म्हणत नंदा उठल्या. त्यांनी रियांकडं पाहिलं आणि इशारा केला. ती देखील त्यांचा इशारा समजून उठली आणि दोघी दरवाजांकडे जाऊ लागल्या. स्वराही त्यांच्या मागे तो बॉक्स हातात पकडत निघाली आणि जाता जाता मागे वळून पार्थकडे बघू लागली होती, जो हाताची घडी घालून तिच्याकडे गालात हसत बघत होता. तिचं आपलं एक पाऊल पुढं पुन्हा मागे वळून पाहणं, तिची ही कृती पाहून नंदा एकदम थांबल्या. तशी स्वरा मागे त्याच्याकडे बघतच नंदा यांच्या पाठीला धडकली आणि गोंधळून पुढे बघू लागली.
तर नंदा अचानक थांबल्या होत्या. त्यांना उभं राहून असताना पाहून ती ओसडली. नंदा म्हणाली, पार्थ लग्नाची घाई करा रे बाबा लवकर, नाहीतर इकडं झोप लागायची नाही. नंदा स्वराकडे बघत तिचे गाल ओढत म्हणाल्या. तशी स्वरा त्यांच्या मिठीत गेली. त्यांच्या मिठीत पाहून पार्थकडे बघून लाजून हसू लागले. तेवढ्यातच संदीप देखील वर आलेलाच होता. पार्थ म्हणाला, अम्मा झालं का तुमचं? असं म्हणत तो पार्थच्या पुढ्यात आला. स्वरा देखील त्याच्या मिठीतून बाहेर आलेलीच होती. त्यांना नीट घेऊन जायची जबाबदारी तुझीच आहे आता, असं म्हणत त्याने संदीपच्या खांद्यांवर हात ठेवला. त्याने देखील होकारमार्फत मान हलवली. आता निघायची वेळ आलेलीच होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.